आता एक मोठी बातमी उत्तर भारतातून. उत्तर भारतातील धुक्याचा वाहतुकीवर मोठ्या प्रमाणात परिणाम होतोय. दृश्यमानता कमी झाल्यामुळे रस्त्यावर मोठे अपघात होत आहेत. आतापर्यंत धुक्यामुळे अपघात होऊन सतरा जणांचा मृत्यू झालाय, तर रेल्वे आणि विमान सेवेवर सुद्धा धुक्याचा परिणाम झाल्याचं दिसून येत आहे. दरम्यान या सगळ्याचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी प्रमोद जगताप यांनी.
उत्तर भारतामध्ये गेल्या काही दिवसांपासून थंडीचा कडाका जो आहे तो वाढतानाच बघायला मिळतोय. असं असताना दुसरीकडे धुक्याची चादर देखील अनेक ठिकाणी पसरल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. मी ज्या ठिकाणी सध्या उभा आहे तो लखनौ अयोध्या एक्सप्रेसवे आहे आणि आपण बघू शकतो ह्या एक्सप्रेसवेवरती देखील कशा प्रमाणात मोठ्या प्रमाणात धुक्याची चादर जी आहे ती पसरल्याचं बघायला मिळते. खरं तर ही खूप उशिराची वेळ आहे, पण असं असताना देखील या ठिकाणाहून रस्त्यानं जे जे वाहनं प्रवास करत आहेत त्या वाहनांना खरं तर लाईट लावूनच प्रवास करावा लागत आहे लागत आहे असं चित्र जे आहे ते या ठिकाणी बघायला मिळते. धुक्यामुळं वाहतूक व्यवस्थेवरती देखील मोठा परिणाम झाल्याचं आपल्याला बघायला मिळतं आणि त्यामुळे दृश्यमानता जी आहे ती अगदी कमी झाल्यानं रस्त्यावरती काही अपघात होण्याचे चित्र जे आहे ते देखील बघायला मिळते. प्रामुख्यानं जर बघायला गेलं तर आतापर्यंत जे रस्त्यांवरती अपघात झालेले आहेत त्या अपघातामध्ये जवळपास सतरा लोकांचा मृत्यू झालेला आहे आणि अनेक लोक जे आहेत ते जखमी झालेले आहेत. अशाच पद्धतीचं धुकं पुढचे काही दिवस राहील अशा पद्धतीचा अंदाज देखील हवामान विभागाकडून वर्तवला गेला आहे. त्यामुळं रस्त्यानं वाहनं चालवताना खरं तर खूप मोठी खबरदारी आणि काळजी घेण्याचं आव्हान जे आहे ते ड्रायव्हर पुढे असल्याचं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. कॅमेरामन राजीव गौतम सह मी Pramod Jagtap, Saam T V news, Lucknow.